दास इनके ये सब के स्वामी, अनजान हम ये अंतर्यामी. शीश झुकाओ राम गुण गाओ, बोलो जय विष्णु के अवतारी. राम जी की निकली सवारी, राम जी की लीला है न्यारी. एक तरफ लक्ष्मण एक तरफ सीता, बीच में जगत के पालनहार.
असं अद्ययावत परिपूर्ण असं जिल्ह्यातलं हे पहिलं फिटनेस क्लब आपल्याला दिसून येत आहे. बुद्धीची भूक भागवायला लायब्ररी लागते, तसं शरीराला योग सुव्यवस्थित ठेवण्यासाठी फिटनेस क्लबची आवश्यकता असते. नमस्कार. भुसावळ शहरात दुसरी फ्रँचायझी सुरू करणारं माय फिटनेस क्लब, भुसावळकरांच्या आरोग्याची काळजी घेण्यासाठी आता हे सगळं आवश्यक झालं आहे. माय फिटनेस क्लबची एक विशेषता मी जी अनुभवली, आता पाहिली आहे, ती अशी की जिम आहे, जिम्नॅजियम सोबतच खेळासाठीही प्रोत्साहन करणारे चांगले कोर्ट त्यांच्याकडे आहेत. म्हणजे बॅडमिंटनसारखे कोर्ट असेल किंवा पायकासारखे कोर्ट असतील, झुंबा हॉल असेल, असं अद्ययावत परिपूर्ण असं जिल्ह्यातलं हे पहिलं फिटनेस क्लब आपल्याला दिसून येत आहे. यासाठी प्रमोदजी धनगर आणि प्रशांत भाऊ पाचोरे यांचे अभिनंदन करावे तितकेच थोडे आहे. वर्षाची नवीन सुरुवात आहे. मी आवाहन करेन सर्व भुसावळकरांना, बुद्धीची भूक भागवायला लायब्ररी लागते, तसं शरीराला योग सुव्यवस्थित ठेवण्यासाठी फिटनेस क्लबची आवश्यकता असते. आपण जास्तीत जास्त संख्येने ते नोंदणी करावी आणि माय फिटनेस क्लबचा आस्वाद घ्यावा. धन्यवाद.
रंग में भगवा धारी, अवध आ रहे पालनहारी. भगवा रंग में भगवा धारी, अवध आ रहे पालनहारी, सबके मन हर्षा रहे. राम अयोध्या आ रहे, मेरे राम अयोध्या आ रहे. मेरे राम अयोध्या आ रहे, मेरे राम अयोध्या आ रहे.
शीश झुकाओ राम गुण गाओ, बोलो जय विष्णु की अवतारी. राम की निकली सवारी, राम जी की लीला है न्यारी. एक तरफ लक्ष्मण, एक तरफ सीता, बीच में जगत के पालनहारी.
तेरी चौखट पे चल के आज चारों धाम आए हैं. बजाओ ढोल स्वागत में, मेरे घर राम आए हैं. कथा शबरी की जैसे जुड़ गई मेरी कहानी से, न रोको आज धोने दो चरण आंखों के पानी से. बहुत खुश हैं मेरे आंसू के प्रभु के काम.
सजा दो घर को गुलशन सा, सजा दो घर को गुलशन सा, मेरे सरकार आए हैं.
सजा दो घर को गुलशन सा, मेरे सरकार आए हैं.
मेरे सरकार आए हैं, मेरे सरकार आए हैं.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.